नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी 5 ओळींचे अतिशय सुंदर असे भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना माझा नमस्कार. आज 12 जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला.
त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊ युद्धकला, तलवारबाजी, घोडेस्वारी इत्यादीमध्ये कुशल होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. मराठा साम्राज्याच्या इतिहासात राजमाता जिजाऊंचे योगदान मोलाचे आहे. दुर्दैवाने 17 जून 1674मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला.